गिरगाव परिसरात उभी पिकं जलमय, शेतकरी बांधव चिंताग्रस्त, उपजीविकेचे साधनच पाण्यात. विभागीय प्रतिनिधी रवी कुंटे. वसमत तालुक्यासह गिरगाव परिसरात मुसळधार पावसाने मात्र कहर केला असून शेतकऱ्यांची उभी पिकं पाण्याखाली गेली आहेत. पिकाचं मोठं नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांचे महिनोन महिने केलेले परिश्रम वाया गेले आहेत. आता उपजीविकेचं साधनच हातातून गेलं, आता जगावं तरी कसं, असा आर्त सवाल शेतकरी बांधव करत आहेत. या भीषण परिस्थितीमुळे गिरगाव व परिसरातील परजना, किन्होळा, बोरगाव, सोमठाणा, पारडी, खाजमापूरवाडी येथील शेतकरी वर्ग मात्र हवालदिल झाला आहे. तर यावेळी संकटग्रस्त शेतकऱ्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले की आमच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न मार्गी लावून शासनाने शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी शासनाने तातडीने पंचनामा करून नुकसानग्रस्तांना आर्थिक दिलासा द्यावा, पीक विमा योजना व शासकीय मदत त्वरित मिळवून द्यावी व पुढील हंगामासाठी बियाणे व खतांचा पुरवठा करावा, अशी मागणी यावेळी शेतकरी बांधवांकडून होत आहे. निसर्गाच्या प्रकोपामुळे उभी शेती उद्ध्वस्त झाल्याने शेतकरी वर्गावर उपासमारीची वेळ येऊ नये यासाठी शासन व प्रशासनाने तातडीची पावलं उचलण्याची मागणी यावेळी हवालदिल शेतकरी बांधवांकडून होत आहे. सक्षम लोकशाही NEWS नेटवर्कसाठी विभागीय प्रतिनिधी रवी कुंटे, ब्युरो रिपोर्ट, वसमतनगर.